हे लाडू पहा, एकदम मऊ लुसलुशीत, फक्त दहा मिनिटांतच तयार होतात. एकदा बनवलात तर एक महिना हे आरामात टिकतात. गुळाचा पाक तयार करायची गरज नाही आणि जिभेवर ठेवताच विरघळतील इतके हे मऊसूत लाडू तयार होतात. बनवायला अगदी सोपे. आज आपण गूळ शेंगदाण्याचे एकदम झटपट तयार होणारे उपवासाचे लाडू तयार करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दोन ते तीन पदार्थ वापरूनच हे लाडू तयार होतात. एक ते दोन उपवासाला खाल्ले तरी पोट भरतं. बिना पाकाचे गूळ शेंगदाणा लाडू तयार करण्यासाठी इथे मी एक कप शेंगदाणा घेतलेले आहे. या एक कप शेंगदाण्यामध्ये साधारण दहा लाडू तयार होतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर इथे शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा. आता हे शेंगदाणे हलका रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणा कच्चा ठेवू नका, जितका व्यवस्थित भाजाल तितके हे लाडू जास्त चविष्ट होतील. तर इथे छान कुरकुरीत झालेले आहेत शेंगदाणे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून हे पूर्णपणे थंड करून घेणार आहे. इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. इथे तुम्ही पूर्णपणे साल काढून घेऊ शकता, पण मी अर्धवटच या शेंगदाण्यांची साल काढून घेणार आहे, कारण सालसुद्धा पौष्टिक असते. त्यामुळे तुम्ही साल न काढताही हे शेंगदाणे लाडूमध्ये वापरले तरीही चालेल. असे मी इथे अर्धवट साल काढून शेंगदाणे घेतलेले आहेत. थंड झालेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि बंद चालू बंद चालू असं करत ह्याची एक पावडर तयार करून घेऊया. म्हणजे एकदम पण पावडर करायची नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्यात आपल्याला घालायचं आहे गूळ. एक कप शेंगदाण्यासाठी मी समप्रमाणात एक कपच बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. जर तुम्ही अर्धा किलो प्रमाणात शेंगदाणे घेत असाल तर अर्धा किलो तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. एक किलो प्रमाणात शेंगदाणे घेत असाल तर एक किलो गूळ घ्यायचा आहे. म्हणजे समप्रमाणात तुम्हाला गूळ आणि शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. फ्लेवरसाठी घालूया पाव चमचा वेलची पूड आणि छोटा अर्धा चमचाभर इथे जायफळ किसून घालायचं किंवा पावडरसुद्धा घालू शकता. जायफळचं प्रमाण जास्त घातलं आहे कारण त्या त्याने शेंगदाण्याच्या लाडूला चव जी आहे ती खूप छान येते. आता हे सगळे पदार्थ थोडे असे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपल्याला गूळ पूर्णपणे यात एकजीव होईपर्यंत बंद चालू बंद चालू करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बंद चालू बंद चालू करत साधारण दोन मिनिटसाठी मी हे वाटून घेतलं तर इथे गूळ छान बारीक होऊन शेंगदाण्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला उपवासाला जायफळ पूड व वेलची पूड चालत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. मार्केटमध्ये उपवासाचे गोड पदार्थ असतात, चिक्की वगैरे, त्यात तर वेलची पूड असतेच, ते आपण खातोच, त्यामुळे इथे तुम्ही वेलची पूडचा वापर करू शकता. मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे फिरवून घेतल्यामुळे छान याला बाइंडिंग आलेली आहे मिश्रणाला, त्यामुळे लाडू सहज वळले जातात. तर आता पटापट तुम्हाला किती लहान मोठे लाडू हवेत तेवढं तेवढं मिश्रण घ्यायचं आणि हे लाडू वळून घ्यायचे. गुळाचा पाकसुद्धा तयार करायची गरज पडत नाही, झटपट हे लाडू तयार होतात. इतके मऊसूत होतात की तोंडात टाकताच ते विरघळतात.
खूप कमी मेहनतीने आणि कमी खर्चामध्ये हे लाडू झटपट तयार होतात. दहा मिनिटातच तयार होतात. हे लाडू वळायला खूप जास्त मेहनत लागत नाही किंवा हे मिश्रण जास्त वेळ राहिलं तर ते कोरडं पडेल, लाडू वळले जाणार नाही असाही काहीच याच अडचण नाही आहे. पटापट हे लाडू वळले जातात. असंही थोडा वेळ हे मिश्रण राहिलं तरी कोरडं मिश्रण पडत नाही. सगळे लाडू मी इथे वळून तयार करून घेतलेले आहेत. एक कप शेंगदाण्यापासून आणि एक कप गूळपासून साधारण दहा लाडू इथे तयार झालेले आहेत. एकदम मऊसूत तयार झालेले आहेत. हे पहा, तोडल्यानंतर कळत असेल खूप जास्त मऊ असे हे लाडू तयार झालेले आहेत. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर महिनाभर हे लाडू टिकतात. तर उपवासाचे दिवस येत आहेत, नवरात्री येते, तर त्या वेळेत हे उपवासाचे लाडू नक्कीच बनवा. आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.